यामध्ये मी तूप घेतलेला आहे दिवा लावण्यासाठी, काड्याची पेटी, यामध्ये आहे प्रसादासाठी साखर, अगरबत्ती आणि हळदी आणि कुंकू मिक्स करून घेतलेला आहे दोऱ्याला लावून पिवळा करण्यासाठी. धूप करणार आहे तर ही आहे धूप. यामध्ये घेतलेला आहे मी हरभऱ्याची डाळ, आजच्या दिवशी लागते वारुळाला वाहण्यासाठी. आणि ही कापसाची माळ बनवलेली आहे हळदी कुंकू लावून. आणि यामध्ये आहे दूध, हे आहे पाणी आणि हा आहे साधा दोरा. याला हळदी कुंकू लावून पिवळा केलं जातं तिथे आणि मग हातामध्ये बांधला जातो हा दोरा. एवढं साहित्य मी घेतलेलं आहे, कारण फुलं वगैरे तर नाहीत आज माझ्याकडे शिल्लक, तर मग एवढं सामान घेऊन मी चाललेलं आहे. आता वारूळ तर नाही भेटत शहर ठिकाणी, तर मग महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन मी पूजा करून येते. दिवा लावण्यासाठीची वात आणि ही जी माळ आहे यामध्ये ठेवते, नाहीतर ना हरवून जाईल. तिथं गेल्यानंतर मग काढून मी पूजा वगैरे करेल.
तिचा पाय असा मोठा आहे, परीने सांगितलं.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहेच. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे गुरुवारी सकाळचा. जसं की नागोबाचा उपवास आहे, नागपंचमीच्या आदल्या दिवशी आमच्यामध्ये उपवास ठेवतात, भावाचा उपवास म्हणून. आणि त्या दिवशी वारुळाला जाऊन पूजा वगैरे केली जाते, लाह्या वगैरे वाहिल्या जातात. पण माझ्याकडे काही लाह्या शिल्लक नव्हत्या, तर जे काही साहित्य आहे ते घेऊन मी इथे मंदिरामध्ये आलेले आहे. कारण शहर ठिकाणी आपल्याला वारूळ मिळतच नाही. मी दरवेळेस शोधते पण मला काही नाही मिळत. तर मग मी जसं आई सांगते की मंदिरामध्ये जाऊनच पूजा वगैरे कर, तर त्या पद्धतीने मंदिरामध्ये आलेले आहे इथे पूजा वगैरे करण्यासाठी. आता बरेच लोक ना ज्या दिवशी नागपंचमी आहे त्या दिवशी वारुळाची पूजा करतात, पण आमच्या दिवशी ज्या दिवशी आपला भावाचा उपवास असतो ना त्या दिवशी वारुळाची पूजा केली जाते. प्रत्येक ठिकाणी पद्धती ज्या आहेत ना थोड्याफार बदललेल्या असतात. पूजा जरी सेम असली तरी थोडाफार जो बदल आहे ना तो असतो. तर आमच्यामध्ये ना ज्या दिवशी उपवास असतो भावाचा त्या दिवशीच मंदिरामध्ये जाऊन वारुळाला जाऊन पूजा वगैरे केली जाते. तर त्याप्रमाणे आता वारुळ नाही म्हणून मी इथे मंदिरामध्ये आलेले आहे. जे काही साहित्य मी पूजेसाठी आणलेलं होतं ना ते सर्व इथे पूजेमध्ये वाहिलेलं आहे. मंदिरामध्ये अजिबात गर्दी वगैरे नसल्यामुळे माझी पूजा जी आहे खूप छान पद्धतीने झाली. कापसाचे वस्त्र वगैरे मी बनवून आणलं होतं घरूनच, ते वाहिलेलं आहे. अगरबत्ती, धूप, दीप सर्व काही करून झालं. त्यानंतर जो धागा मी घरून घेऊन आले होते तर तो पण इथे मी थोडंसं हळदी कुंकू वगैरे लावून करून घेतलेला आहे तयार. हा जो धागा आहे तो प्रत्येकाच्या हातामध्ये बांधला जातो. आता प्रत्येक ठिकाणी ही पद्धत असेलच असं नाही, काही ठिकाणी वेगळी ही पद्धत असेल. तर आमच्यामध्ये तर आजच बांधतात, म्हणजे वारुळाला वाहिला जातो आणि त्यानंतर मग तो हातात बांधला जातो. तर आता पूजा वगैरे झाली, मी दर्शन केलं आणि त्यानंतर मग बाजूला साई मंदिर आहे तर तिथे पण गेलो होतो दर्शन करण्यासाठी. माऊला कुठल्या पण मंदिरात नाही, माऊला फार आवडतं. तर आम्ही आलेलो आहोत दर्शन करून घरी. घरी आल्यानंतर ना माऊच्या हातामध्ये मी इथं धागा वगैरे बांधला, मी स्वतः बांधला, परत राजवीरला पण बांधला आणि ह्यांच्यासाठी पण ठेवला होता. थोडेसे फ्रूट्स वगैरे आणलेले होते तर ते मी इथं क्लीन करून घेतलेले आहेत. आजच्या दिवशी ना आमच्यामध्ये हा जो उपवास असतो भावाचा तो संध्याकाळी सोडला जात नाही. दिवसभर तुम्ही जे उपवासाला चालतं ते खाऊ शकतात, संध्याकाळीही तुम्हाला तेच खायचं असतं. आणि गुरुवारी मी एवढाच व्हिडिओ शूट केला होता. त्यानंतर हा जो दिवस आहे तो आहे शुक्रवारी सकाळचा. तर सकाळी सकाळी मी आलेले आहे मार्केटमध्ये. घरून येण्याच्या अगोदर मी देवपूजा आणि रांगोळी, स्वयंपाक वगैरे सर्व काही आवरून आले होते. तर मार्केटमध्ये थोडीशी खरेदारी मला करायची होती, जसं की आता श्रावण तर सुरू झालेलाच आहे, थोड्याशा बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या आपल्याला. आता हरतालिका वगैरे आहे त्याच्यासाठी लागणारच आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये ना आपण आपलं जे शृंगाराचं साहित्य असतं ना ते खरेदी केलेलं खूप शुभ मानलं जातं. जसं की साड्या आहेत, बांगड्या वगैरे आहे, आपलं मेकअपचं साहित्य वगैरे आहे जे आपल्या डेलीला यूजमध्ये लागतं असे सर्व गोष्टी. तर मला ते तर घ्यायचंच होतं, पण त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं म्हणजे आज नागपंचमी होती आणि आजच्या दिवशी ना आमच्यामध्ये नागनरसोबाची पूजा केली जाते. तर तो जो फोटो असतो ना तो भिंतीवर चिटकवून पूजा केली जाते. तर मी तो फोटो शोधत होते. सोबतच मला लाह्या पाहिजे होत्या ज्या पूजेमध्ये आपल्याला लागणार आहेत मुरमुऱ्याच्या लाह्या, तर त्या पण मला घ्यायच्या होत्या. म्हणून हे दोन महत्त्वाची कारणं होती ज्यासाठी मी आलेले होते मार्केटमध्ये. तर ते दोन्ही गोष्टी मला मिळून गेल्या. दरवर्षी ना मी खूप शोधते पण काही मिळत नाही, पण यावर्षी ना भेटलेल्या आहेत. आमच्या तिथे पालघरमध्ये ना शुक्रवारचा बाजार हा खूप मोठा भरतो, पण सध्याला ना पावसाळ्याचं वातावरण आहे ना त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत ना त्या कमी प्रमाणात विकायला आणल्या जातात. तरी पण तुम्ही पाहू शकतात बऱ्यापैकी मार्केट भरलेलं आहे.
शाम 7 बजे आ जाओ। 40 रुपये में लगवा कर ले जाइए।
7 बजे फोन करा।
तर ही जी रांगोळी आहे ती मी आजच्या दिवशी सकाळी काढलेली होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि पूजा वगैरे मी ऑलरेडी सर्व करूनच गेलेली होती, पण फुलं नव्हती माझ्याकडे. तर आल्यानंतर ना मग मी ते देवघरामध्ये सर्व फुलं वगैरे वाहून घेतली. सोबतच नागनरसुबाचा जो फोटो होता तो मला मिळालेला आहे, तुमच्यासोबत तो इथे मी शेअर करत आहे. हा जो फोटो आहे हा भिंतीवरती चिटकवून याची पूजा केली जाते. तर मी आता एका कोपऱ्यामध्ये चिटकवत आहे, कारण आज शुक्रवार होता, कालचा पण माझा उपवास आहे, सोबतच आज शुक्रवारचा उपवास वैभवलक्ष्मीचा, तर कालचाच उपवास माझा सुटला नव्हता, पण हा जो दुसरा उपवास आहे तो मी कंटिन्यू करत आहे. तर इथे मी फोटो वगैरे चिटकवला, समोरच रांगोळीने मी 5 साप जे आहेत ना ते काढून घेतलेले आहेत. सापांची आजच्या दिवशी पूजा केली जाते. सोबतच मी लाह्या आणल्या होत्या ते ठेवलेल्या आहेत, थोडंसं दूध साखर ठेवलेलं आहे आणि हळदी कुंकू वगैरे लावून ना मी इथे पूजा वगैरे करून घेतली. दिवा वगैरे लावलेला आहे, अगरबत्ती लावली आणि त्यानंतर कापसाचं वस्त्र बनवलं होतं. आता मी विचार करत होते वरती कुठं चिटकवू, काही नव्हतं चिटकवायला, तर मग मी खालीच ठेवलं. त्यानंतर बिल्डिंगच्या खाली जाऊन मी हा जो आहे तो आहे आघाडा. बऱ्याच ठिकाणी गावाला हा उपलब्ध असतो, शहर ठिकाणी नाही मिळत, पण आमच्या बिल्डिंगच्या बाजूला ना थोडंसं गवत उगवलेलं आहे, तर त्यामध्ये मला हा मिळून गेला. तर हा आघाडा सोबतच हरळी याचा आजच्या दिवशी खूप मान असतो, तर मग त्याची मी अशा पद्धतीने ना माळ बनवून घेतलेली आहे. आपल्याला सुईमध्ये नाही ओवायचं, गाठण वगैरे मारून त्याची अशा पद्धतीने माळ वगैरे बनवायची आहे, तर ती मी बनवली. सोबतच कापसाचं जे अस्त्र होतं ना ते माळ, तर ती पण थोडीशी मोठी बनवली आणि त्यानंतर चिकटपट्टीने मी इथे अशा पद्धतीने चिटकवलेला आहे. सोबतच कलरचा जो धागा आहे ना तो पण एक बनवला होता, तर तो पण त्याच्यासोबत म्हणजे हरळ आणि आघाड्याची एकत्रित माळ, सोबतच कापसाची माळ आणि हा एक धागा अशा पद्धतीने या फोटोला आपल्याला घालायचा आहे. आता प्रत्येक भागामध्ये पद्धती वेगळी असू शकते, पण आमच्या भागामध्ये अशा पद्धतीने केलं जातं, तर मग मी पण सेम तसंच केलेलं आहे. तर नागोबाची पूजा अशा पद्धतीने मी केली आहे. काही भागामध्ये नागोबाच्या फणा भेटला जातो तर त्याची पूजा केली जाते, पण आमच्याकडे ना अशा पद्धतीने ही पूजा होते. तर चला पूजा वगैरे झालेली आहे आणि त्यानंतर ही जी वेळ आहे ती आहे दुपारनंतरची. तर हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती मी पुरणपोळी बनवण्यासाठी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती, चांगली भिजलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल, हळद आणि चिमूटभर मीठ टाकून पाणी टाकून मी आता 3 ते 4 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आता बऱ्याच भागांमध्ये ना आजच्या दिवशी तवा पण गॅसवरती ठेवला जात नाही, चुलीवरती ठेवला जात नाही.
काही ठिकाणी भात वगैरे बनवला जात नाही, तर आमच्या तिकडे तवा वगैरे ठेवला तर चालतो गॅसवरती, फक्त भात बनवत नाहीत आजच्या दिवशी. तर इथे माझी स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला मी डाळीचा कुकर लावून दिला, सोबतच आमटी बनवायची आहे, कटाची आमटी. त्यासाठी मी कांदे भाजण्यासाठी ठेवलेत आणि साईडलाच इथे मी गुळवणी बनवत आहे. गुळवणी काही भागामध्ये बनवलं जातं, काही भागात नाही बनवत, आमटीसोबतच पोळी खाल्ली जाते. पण आमच्या तिकडे ना पोळी ही शक्यतो गुळवणीसोबत खाल्ली जाते. तर त्यासाठी काही नाही लागत, फक्त थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये गरजेनुसार गूळ टाकायचा, वेलची पावडर वगैरे टाकायची आणि याला चांगला रंग यावा म्हणून मी थोडेसे चहापत्ती टाकलेले आहे, अदरवाईज नाही टाकली तरी चालतं. त्यानंतर बघा ह्याला उकळे काढायचे आहे, गूळ विरघळून घ्यायचा आहे. आपलं गुळवणी बनवून तयार आहे. खूप कमी वेळेत बनते, याला काही जास्त मेहनत वगैरे नाही आहे. तर आता कांदे भाजत आहेत, सोबतच डाळ शिजत आहे आणि भजी बनवण्यासाठी काही कांदा जो आहे ना तो मी लांबटसर असा कट करून घेत आहे. झटपट स्वयंपाक बनवणार आहे, जास्त वेळ नाही लागणार आजच्या स्वयंपाकाला, कमी वेळेतच झालेला पण होता. तर इथे मी कांदा वगैरे कट करून घेतला, त्यामध्ये हळद, लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ आणि जे ओवा आहे ना तो थोडासा चुरगळून टाकलाय, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि बस हे चांगलं हाताने मिक्स करून घेतले. त्यानंतर बेसन पीठ ॲड केलं आणि गरजेनुसार लागणार आहे पाणी, ते हे सर्व मिक्स करून घेतलं आणि सर्वात शेवटी मी इथे ॲड केलेली आहे कोथिंबीर. आता जास्त पातळसर हे बॅटर नाही बनवलं, हलकंसं घट्ट ठेवलेलं आहे, कारण हे थोडा वेळ मी साईडला ठेवून देणार आहे आणि तोपर्यंत मी आमटी वगैरे सर्व बनवून घेणार आहे. सोबत आपल्याला पुरणाला चटका वगैरे द्यायचा आहे. तर हे सर्व करून झाल्यानंतर मी भजे बनवणार होते, त्यासाठी हे बॅटर मी घट्ट बनवून साईडला ठेवलं आहे. डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे. घरची डाळ आहे ना ती थोडी शिजायला वेळ लागते, पण आज माझ्याकडे ना ही विकतची डाळ होती, अगदी 3 शिट्ट्यामध्ये ना चांगली शिजलेली आहे. त्यानंतर त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ना ते मी निथळून साईडला केलं आहे. यापासून आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे आणि त्यानंतर ना आपण याला चटका देऊन घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आता इथे मी बनवणार आहे कटाची आमटी. त्यासाठी मी जे कांदे वगैरे भाजून ठेवले होते ना ते भाजून थंड झालेले आहेत. त्यामध्ये मी थोडासा लसूण, अद्रक आणि खोबरं बारीक कट करून ना टाकलेलं आहे आणि हे चांगलं आपल्याला पाणी टाकून मिक्सरवरती बारीक फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम कुकरमध्ये ज्यामध्ये मी डाळ शिजवली होती त्यामध्येच मी थोडंसं तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता, दालचिनीचा तुकडा, तमालपत्राची फोडणी केली, तयार वाटण ॲड केलं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जी डाळ शिजवली होती त्यातलीच थोडीशी डाळ मी मिक्सरला फिरवून घेतली, आपल्याला आमटीमध्ये ॲड करायची आहे, आमटी थोडीशी घट्ट व्हावी म्हणून. सोबतच ठरलेले सर्व बेसिक मसाले, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर, घरगुती मसाला, घाटी मसाला, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला पावडर सर्व मसाले ॲड करायचे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि मिक्स करून घेतले. मसाले जळू नये म्हणून टाकलेला आहे गरजेनुसार पाणी. हा जो मसाला आहे कटाच्या आमटीचा तो जेवढा छान आपण शिजवू ना तेवढी आमटीचा चवदार होते. तर आता झाकण ठेवून मसाला तेल सुटण्यापर्यंत ठेवून दिलेला आहे. बाजूला इथे मी जी डाळ घेतलेली होती शिजवून त्यामध्ये थोडासा गूळ आणि वेलची कुटून टाकलेली आहे. बाजूलाच मी पुरण परतत आहे आणि इकडे आमटीचा मसाला पण चांगला शिजलेला होता. तर जो कट काढून ठेवला होता तो कट आणि बारीक केलेली डाळ आणि गरजेनुसार पाणी टाकून मिक्स करून घेतले आणि वरतून टाकलेले आहे कोथिंबीर. आमटीला आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि डाळ पण आपली परतत आहे पुरणाची. तर तोपर्यंत मी इथे पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारं जे पीठ आहे ते तयार करून मळून ठेवलं आहे. इकडे आमटीला उकळी आली, पुरणही बऱ्यापैकी छान परतले. त्याला मी थंड करून घेतलं आणि पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून तुम्ही चमच्याने किंवा ग्लासने तांब्याने जसं तुम्हाला जमेल त्याने बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं गरम असतानाच बारीक करायचं म्हणजे ते लवकर होतं. तर बघा इथे आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. एकच वाटी डाळ मी टाकलेली होती, त्याचं ना बऱ्यापैकी पुरण बनतं. सोबतच आता मी पोळी बनवण्याच्या अगोदर थोडेसे पापड कुरडई तळून घेणार आहे आणि जे भज्याचं बॅटर आपण बनवून ठेवलेलं होतं ना तर त्यापासून ना झटपट भजे पण बनवून घेणार आहे. पापड यावेळेस ना मी विकत आणलेत, कारण घरचे पापड काय माझ्याकडे शिल्लक राहिले नव्हते. कुरडया मात्र आपल्या घरच्याच आहेत, तर त्या मी तळून घेतलेल्या आहेत. आणि आता हे सर्व झाल्यानंतर पटापट मी भजी पण बनवून घेणार आहे. आज स्वयंपाकाला मी थोडीशी लवकरच सुरुवात केली होती, जवळपास 3:30लाच, कारण शुक्रवारचा पण उपवास होता तर त्याची पण पूजा ठेवायची वगैरे आहे आणि कालचा पण उपवास आहे. त्यामुळे ना थोडासा म्हणतात ना की 2 दिवस सलग उपवास केल्यानंतर थकवा येतो. आणि मी काय केलेलं, भावाचा ज्या दिवशी उपवास होता ना त्या दिवशी दिवसभर फक्त फळं वगैरे खाल्ली, दुसरं काहीही खाल्लं नव्हतं. आणि संध्याकाळी मी थोडीशी भगर खाल्ली होती आणि लगेच शुक्रवारचा पण दुसऱ्या दिवशीचा उपवास. तर मग थोडंसं ना म्हणतात ना की विकनेसपणा येतो आपल्याला काही नाही खाल्लं तर. जरी आपण फळं वगैरे खाल्ली आणि रोजच्या जेवणामध्ये आणि फळामध्ये थोडाफार फरक पडून जातो. तर म्हटलं मग थोडा उशिरा जर स्वयंपाकाला सुरुवात केली असती ना तर जास्त कंटाळा आला असता, त्यामुळे स्वयंपाक थोडासा मी लवकर आवरून घेतला. तर बघा भजी वगैरे बनवून झाली आणि त्यानंतर छोटीशी चपाती लाटून त्यावरती ना मी पुरण भरले. आता काही भागामध्ये पुरणाचे दिंडे बनवले जातात, बऱ्याच ठिकाणी याला कानवले पण म्हणतात. तर मी ते बनवून घेतलेले आहेत. नागपंचमीला याचा ना विशेष असा मान असतो, भले तुम्ही दुसरं काही बनवा किंवा नका बनवू, पण आजच्या दिवशी हे बनवलं जातं. तर आता तुम्ही डायरेक्ट चाळणीमध्ये ना रुमाल वगैरे ठेवून पण उकडू शकतात, पण माझ्याकडे केळीचं पान होतं तर म्हटलं चला त्यामध्येच आपण याला उकडून घेऊया. तर खाली कढईमध्ये मी पाणी टाकल्यावरती चाळणी ठेवली, त्यामध्ये केळीचं पान ठेवलं आणि सर्व जे पुरणाचे दिंडे आहेत ना कानवले तर ते ठेवून झाकून ठेवून दिलेलं आहे. 15 मिनिटामध्ये बऱ्यापैकी छान असे उकडतात. तर आता त्यानंतर जोपर्यंत हे उकडत आहे तोपर्यंत इथे मी लगेच पुरणपोळी बनवायला सुरुवात केलेली आहे, कारण मला आता पूजा वगैरे पण ठेवायची होती आणि भांडी पण ना खूप जास्त भांडी पडलेली. स्वयंपाक तुम्ही कितीही करा, कसाही करा, कुठला पण करा, पण सणाचा स्वयंपाक जो असतो ना त्यामध्ये भांडी खूप पडतात, खूप सारा पसारा होतो. तर मग इथे पहिली पोळी मी लाटून घेतलेली आहे.
तर तव्याला मी लावलेलं आहे तेल आणि त्यानंतर ही पोळी आता मी छान अशी भाजून घेणार आहे. पहिलीच पोळी होती आणि खूप मस्त फुगलेली पण होती. त्यानंतर मी काय जास्त पुरणपोळ्या वगैरे शेअर नाही केल्या, कारण या अगोदर मी खूप वेळा पुरणपोळी कशी बनवायची ते शेअर केलेलं आहे. बाजूलाच मी इथे चेक करत होते की आपले जे पुरणाचे दिंडे आहेत किंवा कानवले आहेत ते कशा पद्धतीने झालेत. आता कानवले जर म्हटलं ना तर ते आपण जे करंजी बनवतो ना दिवाळीच्या वेळेस, तर त्या टाईपमध्ये बनवली जाते आणि दिंडे यालाच म्हणतात शक्यतो, कारण ह्याचा आकार तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा आहे. तर बघा इथे आपले पुरणाचे दिंडे बनवून झालेले आहेत तयार. स्वयंपाक पण सर्व माझा आवरला होता. त्यानंतर इथे भांडी पाहू शकता तुम्ही, गच्च आपली भांड्याची जाळी भरून ना भांडी झालेली होती, सर्व घासून वगैरे घेतली. त्यानंतर किचन काउंटर पूर्ण मी स्वच्छ क्लीन करून घेतला. किचनचं A to Z सर्व काम माझं आवरलेलं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळची जी दिवाबत्ती आहे ती मी इथे करून घेतलेली आहे. हा आहे दरवाजाच्या बाहेर मी दिवा वगैरे लावला, तुळशीचा पण दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. सोबतच जे कापूरदाणी आहे त्यामध्ये थोडासा कापूर वगैरे टाकून ते पण पेटवलं आणि देवघराच्या समोर पण दिवा वगैरे लावून घेतला. आणि माझी वैभवलक्ष्मी मातेची जी पूजा आहे ना ती मी इथे ठेवून घेतलेली आहे. बऱ्याच बायकांच्या आजच्या दिवशी उपवास असणार आहेत, वैभवलक्ष्मी मातेचे व्रत वगैरे असणार आहेत, तर तसंच माझं पण होतं. आज मी काय खीर वगैरे बनवली नव्हती, दूध साखर ठेवलेलं आहे प्रसादाकरिता. त्यानंतर बघा इथे आता माझी वैभवलक्ष्मी मातेची व्रताची कथा जी आहे ना ती मी वाचायला सुरुवात करणार आहे. तर मी अशा पद्धतीने पूजा वगैरे छान करून घेतली, कथा वगैरे वाचली आणि त्यानंतर जो स्वयंपाक बनवला होता त्याचा नैवेद्य पण देवाला छान असा दाखवून घेतलेला आहे. वैभवलक्ष्मी मातेचे व्रत वगैरे पूजा कशी ठेवायची काय हे मी ऑलरेडी काही व्हिडिओमध्ये ना शेअर केलेलं आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकतात. त्यानंतर ही आहे आजची थाळी, तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आज मी भात वगैरे नाही बनवला, कारण आमच्यात आजच्या दिवशी भात नाही बनवत. तर माझी पूजा वगैरे करून झाली, आरती झाली. त्यानंतर सर्व देवांसाठी ना मी इथे एकच नैवेद्य ठेवलेला आहे केळीच्या पानामध्ये, कारण जागा थोडीशी कमी पडते. पूर्ण देवघर आणि समोर मांडलेली पूजा सर्व काही एकदम गच्च भरलेलं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.